ओम शांती. आज आहे सव्वीस दोन दोन हजार पंचवीस ची मुरली. महावाक्य आहे, गोड मुलांनो, तुम्हाला अपार खुशी झाली पाहिजे की आपण आता जुना कपडा अर्थात जुने शरीर सोडून घरी जाणार, मग नवीन कपडा अर्थात नवीन शरीर नवीन दुनियेमध्ये घेणार. प्रश्न आहे, ड्रामाचे कोणते रहस्य अगदी बारकाईने समजून घ्यायचे आहे? उत्तर आहे, हा ड्रामा उवेप्रमाणे चालतच राहतो, टिक टिक होतच राहते. ज्याची जी ऍक्ट अर्थात भूमिका झाली होती ती पुन्हा हुबेहूब पाच हजार वर्षांनंतर रिपीट होणार. हे रहस्य अतिशय बारकाईने समजून घ्यायचे आहे. जी मुले या रहस्याला यथार्थपणे समजत नाही ती मग म्हणतात, ड्रामामध्ये असेल तर पुरुषार्थ करू, ते उच्चपद प्राप्त करू शकत नाहीत. धारणेसाठी मुख्य सारांश आहे. पहिला पॉइंट आहे, उच्चपद मिळविण्याकरिता बाबांचा पूर्णतः मदतगार बनायचे आहे. आंधळ्यांना रस्ता दाखवायचा आहे. बेहदच्या घड्याळाला कायम लक्षात ठेवायचे आहे. दुसरा पॉइंट आहे, यज्ञाचा सांभाळ करण्यासाठी खरा खरा ब्राह्मण बनायचे आहे. पैसे इत्यादी जे आहे त्यांना सफल करून बाबांकडून संपूर्ण वारसा घ्यायचा आहे. आजचे वरदान आहे, मनमनाभवच्या विधीद्वारे बंधनांच्या बीजाला नष्ट करणारे नष्टो मोहा स्मृती स्वरूप भव. स्पष्टीकरण आहे, बंधनांचे बीज आहे नाती. जेव्हा बाबांसोबत सर्व नाती जोडली आहेत तर बाकी कोणामध्ये मोह कसा राहू शकतो? बिना नात्याचा मोह असत नाही आणि मोह नाही तर बंधन नाही. जर बीजालाच नष्ट केले तर बिना बीजाचा वृक्ष कसा निर्माण होईल? जर अजूनही बंधन असेल तर हे सिद्ध आहे की काही तोडले आहे, काही जोडले आहे. त्यामुळे मनमनाभवच्या विधीने मनाच्या बंधनांमधून सुद्धा मुक्त. नष्टो मोहा स्मृती स्वरूप बना म्हणजे मग या तक्रारी नाहीशा होतील की काय करू, बंधन आहे, तोडता येत नाही. स्लोगन आहे, ब्राह्मण जीवनाचा श्वास उमंग उत्साह आहे. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीमध्ये उमंग उत्साहाचे प्रेशर कमी होऊ नये. ओम शांती.